माठातील पाण्यावर नवीन संशोधन, ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. डॉक्टर सुद्धा चकित झाले या संशोधनाचा रिझल्ट पाहून. माठातील पाणी पिणारे सावधान. माठातील पाणी पिल्याने परंपरागत पद्धतीचे काही फायदे आहेत, पण त्याची काही संभाव्य नुकसाने आहेत. काय असेल तुमच्या मातीच्या भांड्यात, निसर्गाचं शुद्ध पाणी की एक सायलेंट पॉइझन? होय, माठातील पाणी जे मंद गतीनं तुमच्या शरीरात जाते आणि cancer, heart attack, organ failure सारख्या भयानक रोगांचं कारण बनतंय. मातीचं भांडी किंवा माठातील पाणी पिण्याविषयी मोठं संशोधन झालंय, ज्यामध्ये काही भयानक गोष्टी समोर आल्या. माठातील पाणी पिल्यामुळे असंख्य आजार होण्याची भीती असते. ते कोणते आजार आहेत आणि काय काळजी आपण घेतली पाहिजे ज्यावेळेस आपण माठातील पाणी पित असतो, हे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. प्राचीन काळापासून मातीच्या भांड्यातील म्हणजेच माठातील पाणी आपल्या देशात पिलं जातं, पण ज्यावर एक धक्कादायक संशोधन झालंय. आता हेच पाणी ठरतंय कॅन्सर आणि हार्ट अटॅकचं कारण. माठातलं पाणी हे नक्कीच फायदेशीर असतं, पण ते पित असताना जर काही चुका केल्या किंवा माठात पाणी स्टोअर करताना काही चुका जर केल्या तर तुमच्या आरोग्यावर मोठे गंभीर परिणाम होऊ शकतात. एक मोठं संशोधन झालंय जे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. 4 ते 5 प्रकारचे मोठे नुकसान होऊ शकतात, पण जर ही काळजी घेतली, जर माठातील पाणी पित असताना तुम्ही ह्या जर चुका केल्या नाही तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. काय आलंय संशोधन बाहेर, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ मिळाली. माठातील पाणी पिताना या चुका जर केल्या तर तुमच्या पोटात इन्फेक्शन होऊ शकतं, लिव्हरला सूज येऊ शकते, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, ब्लड प्रेशर वाढू शकतो, इन्फेक्शन होऊ शकतो, किंबहुना कॅन्सरचा धोका देखील संभवू शकतो. तर इतके भयानक दुष्परिणाम होतात जर माठातलं पाणी पित असताना ही चूक केली तर. तर मग त्यामुळेच या संशोधनात काय काळजी घ्यायला पाहिजे माठातील पाणी पिताना याविषयी माहिती देण्यात आली आणि तेच तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जर तुमच्या घरात मातीचं भांडं असेल किंवा माठ असेल आणि त्यातील तुम्ही पाणी पित असाल आणि तुम्हाला वाटत असतील याचे फायदे होत आहे, पण थांबा, लक्षपूर्वक ऐका. या चुका जर केल्या तर हेच मातीचं भांडं तुमच्या मृत्यूचं कारणीभूत होऊ शकतं. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की 50% हार्ट अटॅकचा धोका आहे. कदाचित पाणी पिता पिताही हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही पहा, पण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. मातीच्या भांड्यातील पाणी पिल्याने शरीरावर नेमकं काय बदल होतात, मातीतील भांड्याचं पाणी पित असताना काय काळजी घ्यायची, यावर एक धक्कादायक संशोधन उघडकीस आलंय. आता पहा, पाणी जर आपण माठात किंवा मातीच्या भांड्यात टाकलं तर त्यातलं पाणी आपण पित असताना काय काळजी घ्यायची, काय धोके याच्यातून संभवतात, याविषयीचं हे संशोधन आहे. आता आपल्याला माहीत आहे की मातीच्या भांड्यात पाणी जर ठेवलं तर ते नैसर्गिकरित्या गार होतं. यामध्ये एक विशेष प्रकारचा थंडावा येतो. ते जर पाणी आपण पिलं तर कुठल्याही प्रकारचे घशाचे त्रास होत नाही, सर्दी होत नाही. पण जसं फ्रीजमधलं गार पाणी जर आपण पिलो तर आपल्याला लगेच सर्दी होती, पण माठातील पाणी पिल्याने कधीच सर्दी होत नाही. मग इतकं फायदेशीर शीतल पाणी असताना देखील त्याचे दुष्परिणाम कसे आहे, तर त्याचे दुष्परिणाम जे आहे तर ते या धक्कादायक संशोधनात उघड झालेले आहे आणि त्याचीच माहिती या ठिकाणी सांगणार आहोत. पण माठ तुम्हाला या संशोधनात सगळ्यात आधी भारतातले जे माठ होते यांची तपासणी करण्यात आली. लक्षपूर्वक ऐका, प्राचीन काळापासून माठातलं पाणी पिलं जातंय. सगळ्यांना वाटतं हे फायदेशीर आहे, पण अतिशय मोठी खळबळ उडाली आहे या संशोधनामुळे. संशोधकांनी भारतात पाहिलं, त्यांना आढळले तीन प्रकारचे माठ. आता त्यातला तुमच्या घरात कोणता आहे आणि त्याने तुम्हाला कसा हार्ट अटॅक येऊ शकतो, लक्षपूर्वक पहा. तीन प्रकारचे माठ असतात मार्केटमध्ये. तुम्ही बघितलं तर पांढरा माठ, लाल माठ आणि काळा माठ असे तीन प्रकारचे मातीचे माठ तुम्हाला असतात. आता तुमच्या घरी कोणत्या कलरचा आहे कमेंट करून नक्की कळवा. आता यातला जो सगळ्यात खराब असतो किंवा यातला सगळ्यात भयानक असतो आणि ज्यांनी सगळ्यात जास्त आजार होतात याची माहिती देण्यात आली. आता काळा चांगला, लाल चांगला का पांढरा चांगला ही या संशोधनातून समजलेलं आहे. याची माहिती पुढे सांगणारच आहे. पण लाल माठ आहे बघा, लाल माठ, त्याबरोबर पांढरा माठ किंवा काळा माठ याचे नेमकं दुष्परिणाम काय होतात, काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या कलरचा माठ चांगला आणि कोणत्या कलरच्या माठामुळे हार्ट अटॅक येतो, किडनी फेल्युअर सारखे आजार होतात आणि या आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. पण सगळ्यात आधी त्या संशोधकांनी पाहिलं की कोणत्या कलरचा माठ सगळ्यात खराब असतो, माठ खरेदी करताना काय काळजी घ्यायला पाहिजे. आता सगळ्यात आधी माठातलं पाणी चांगलं, पण ते घेत असताना किंवा माठ घेत असताना काळजी घ्यायची असते. माठ कसा घ्यायचा, तो कसा तपासायचा. तर आता त्यांनी सांगायला सुरुवात केली की जो काळा माठ असतो पहा, पूर्वापार काळापासून काळ्या कलरचा माठ हा सगळ्यात जास्त वापरला जातो. काळ्या कलरचा जो माठ असतो तो बऱ्याचशा जणांच्या घरात त्या ठिकाणी असतो. आता ह्या काळ्या कलरच्या माठाची ज्यावेळेस तपासणी करण्यात आली त्यावेळेस असं लक्षात आलं की ज्यावेळेस या काळ्या माठामध्ये, काळ्या कलरच्या माठामध्ये ज्यावेळेस पाणी टाकलं जातं तर त्याचं तापमान हे लवकरात लवकर कमी होऊन जातं, पाणी अतिशय लवकर थंड होतो. आणि दुसरा जो माठ असतो बघा, लाल कलरचा माठ किंवा त्याला तांबड्या कलरचा असंही म्हणतात, तर तो माठ देखील विशेष प्रकारे त्याच्यामध्ये जर पाणी टाकलं तर ते देखील लवकरात लवकर थंड होतं. पण यातला सगळ्यात खराब किंवा सगळ्यात वाईट किंवा कुणी वापरू नये असा माठ आहे तो पांढरा माठ किंवा डिझायनर माठ. आता हा पांढरा माठ जो असतो तो आजकालच्या काळामध्ये लोकांच्या घरात दिसू लागला आहे. आता याच्यातून कोणते आजार होतात? पांढरा माठ जो असतो तो बऱ्याच वेळा सिमेंटपासून बनवलेला असतो. सिमेंट हे मातीमध्ये मिक्स केलं जातं किंवा चुना मिक्स केला जातो, त्याचं एक प्रकारे मिश्रण बनवलं जातं. एका साच्यात ओतून हा पांढरा माठ बनवलेला असतो. तर या पांढऱ्या माठामध्ये अजिबात पाणी पिलं नाही पाहिजे, कारण की मातीचे कोणतेही गुणधर्म याच्यामध्ये नसतात आणि शरीरासाठी हा माठ सगळ्यात हानिकारक असतो. पांढरा माठ दिसायला चांगला, पण तो अजिबात घेतला नाही पाहिजे. पण काळ्या आणि लाल माठ हा एकदम चांगला असतो असं मत तयार करू नका, कारण की काळ्या आणि लाल माठाविषयी देखील पुढे संशोधन उघड होणार होतं आणि ज्या विषयानंतर आणखीन खळबळ माजणार होती. पहा, संशोधकांचं म्हणणं त्या ठिकाणी आलं की तुम्ही तांबडा आणि काळा माठ त्या ठिकाणी खरेदी करा, शक्यतो काळा माठच त्या ठिकाणी वापरा असंही सांगितलं. आता हे झालं कोणतं माठ चांगला, काळा माठ हा सर्वात चांगला आहे असं त्या संशोधनात उघड झालं. पण आता हा माठ जरी चांगला असला तरी याच्यात पाणी स्टोअर करताना, यातलं पाणी पिताना काय काळजी घ्यायची याविषयी सविस्तर माहिती पुढे सांगणार आहेत. पहा, एक चूक तुमचं आयुष्य बर्बाद करू शकते. काय दुष्परिणाम होतात, संशोधनात काय सापडलं
मातीचं भांडं जर आहे, मातीचं भांडं काळ्या कलरचं, ज्याला काळा माठ आपण म्हणू शकतो, ते जर पाणी प्यायला वापरलं तर त्याच्या स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचे आहे. त्याची जर स्वच्छता केली नाही तर त्याच्यामधून सगळ्यात मोठा धोका वाढतो. आता तुम्ही म्हणाल आम्ही पाणी पितोय, त्याच्यामध्ये आम्ही त्याला दररोज दिवसातून दोनदा धुतोय, पण तशा प्रकारे नाही, त्याची धुण्याची पद्धत वेगळी आहे. तुम्ही नुसतं पाणी लावून धुत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या आजारांना बळी पडू शकता. पहा, पहिला धोका जो असतो पिण्याच्या पाण्यात जो माठामधला, तो धोका आहे विषाणूंचा धोका. आता विषारी धातूंचा धोका. आता लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. मातीचं भांडं जे असतं, लक्षपूर्वक ऐका, मातीचं भांडं तयार होत असताना एक माती एका साच्यामध्ये घेऊन किंवा एक प्रकारे त्याला एक आकार दिला जातो आणि तो आकार किंवा ती ओली मातीचं जे भांडं आहे तर त्याला तापवलं जातं, त्याला विशिष्ट टेम्परेचरला तापवलं जातं आणि ज्यावेळेस ते तापवलं जातं तर त्या मातीमध्ये त्याच्यामध्ये लीड, आर्सेनिक सारखे विषारी धातू असतात. आता कुठल्याही प्रकारे ज्यावेळेस ही जे बनवत असतात, जे बनवणारे कारागीर असतात किंवा जे व्यक्ती असतात, तर त्यांना त्या मातीमध्ये काय आहे, कोणते घटक आहेत हे माहिती नसतं. ते आपलं त्या ठिकाणी त्याला शेप देतात आणि डायरेक्ट त्या ठिकाणी त्याला गरम करायला सुरुवात करतात. पण लक्षात घ्या, हेच आर्सेनिक, हेच लीड जेव्हा पाण्याद्वारे तुमच्या शरीरात जातं तर तुमच्या रक्ताद्वारे गेल्यास तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं, किडनी निकामी होऊ शकते, तुमचे अवयव डॅमेज होऊ शकतात आणि कॅन्सर सारखा आजार देखील होऊ शकतो. हा सगळ्यात मोठा धोका याच्यामधला आहे. दुसरा धोका आहे, जर स्वच्छता व्यवस्थित केली नाही तर बॅक्टेरिया आणि फंगसचा धोका. आता जे मातीचं भांडं आहे, मातीच्या भांड्याला अतिशय भारी छिद्र असतात. या छिद्रामुळेच पाणी गार होत असतं. बरं, हे छिद्र ही इतके छोटे असतात की ज्यावेळेस आपण वरून हा जो माठ आहे तो साफ करतो, पण या छिद्रामध्ये आपला हात काही जाऊ शकत नाही. तर या छिद्रामध्ये हळूहळू हळूहळू बॅक्टेरिया साठत जातात, विषाणू जमा होत जातात, एक प्रकारची बुरशी तयार होते, शेवाळ तयार होतं आणि परत परत आपण त्यातलंच पाणी पिल्यामुळे त्यांचा अंश आपल्या पोटात जातो. बुरशी, शेवाळासारखे बॅक्टेरिया आपल्या पोटात जातात आणि पोटात जंतू संसर्ग सुरू होतो, टायफॉइड सारखा आजार होतो, लिव्हरला सूज येऊ शकते, किडनीला सूज होऊ शकते. जवळपास एक अंदाज असा आहे की 30% पाणीजन्य रोग जे आहे जे घरगुती भांड्यामुळे होतात. त्यामुळे तुमच्या पोटातलं दुखणं कदाचित माठातलं पाणी पिण्यामुळे होत असेल. तिसरा मोठा धोका लक्षपूर्वक ऐका, हार्ट अटॅक आणि हाय ब्लड प्रेशरचा धोका. पहा, मातीच्या भांड्यात लीड म्हणजे शिस किंवा आर्सेनिक सारखे पदार्थ जर त्या मातीमध्ये असतील आणि जे तुमच्या पोटात पाण्यात विरघळून गेले तर तुमच्या रक्तवाहिन्या कठीण बनतात. त्यामुळे तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास सुरून हार्ट अटॅक, अचानक मृत्यूचा धोका होतो. तुमचं भांडं तुमच्या हृदयाचा शत्रू असू शकतं. पुढे आता पाणी पिताना काय काळजी घ्यायची आहे. पहा, किडनी, लिव्हर देखील फेल होऊ शकतं. काय आहे, दीर्घकाळ मातीच्या भांड्यातलं पाणी जर पिलं तर त्याच्यामध्ये असणारे जे मिनरल्स आहे, मातीमध्ये असणारे जे घटक आहेत, तर ते घटक हळूहळू हळूहळू तुमच्या पाण्याद्वारे तुमच्या पोटात जातात आणि किडनीला त्याची चाळणी करावी लागते. दररोज किडनीला पाणी जे आहे फिल्टर करावं लागतं आणि त्यामुळे तुमच्या किडनीची कार्यक्षमता कमी होऊ शकते, तुमची किडनी फेल होऊ शकते. ज्या एका दृष्टीने तुमच्या किडनीची कार्यक्षमता फेल होऊ शकते. त्यामुळे तुम्ही दररोज एक चमचा विष घेण्यासारखं आहे मातीच्या भांड्यातलं पाणी पिणं.
अशा प्रकारचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आता भांडं आणताना तुम्हाला आपल्याला माहिती नसते की कुठल्या प्रकारची माती त्याच्यात वापरली गेली, या मातीच्या भांड्यामध्ये कुठल्या प्रकारचे धातू आहे, लीड आहे, आर्सेनिक आहे. पण आता मातीच्या भांड्यातलं पाणी चांगलं असतं, पण आता तुम्ही काय करायचं, भांडं खरेदी करत असताना BIS मान्यता प्राप्त म्हणजेच भारत सरकारचं BIS Indian standard पद्धतीनं बनवलं गेलेलं चांगल्या कंपनीचं मातीचं भांडं वापरलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधली माती आहे त्या मातीची चाचणी घेतलेली असेल लीड आणि आर्सेनिक अशा विषारी घटकांसाठी, ना की तुम्ही खेड्यापाड्यातून किंवा लोकल बाजारातून डायरेक्ट भांडं आणायचं, कारण की त्या भांड्यामध्ये कुठले धातू आहेत ते त्या व्यक्तीला देखील माहिती नसतात. आणि त्यामुळे तुम्ही अगदी स्टँडर्ड कंपनीचं, ज्यांचं BIS मानांकन आहे अशा पद्धतीच्या कंपनीचंच तुम्ही त्या ठिकाणी भांडं वापरलं पाहिजे. तुम्ही आता जर माठ आणला तर त्याच्या छिद्रामध्ये बॅक्टेरिया साचू नये म्हणून तुम्ही ते अगदी गरम पाण्यामध्ये त्या ठिकाणी बुडवून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या जीवाणूंचा नाश त्याच्यामध्ये होऊन जाईल. त्याचबरोबर तुम्ही माठातलं पाणी जे आहे ते ज्यावेळेस माठात तुम्ही एक दिवसभर ठेवता, दुसऱ्या दिवशी त्याचा TDS check करायला पाहिजे. TDS check केल्यानंतर तुम्हाला समजेल की त्याच्यामध्ये विरघळलेल्या स्वरूपात किती काय आहे. ते जर जास्त प्रमाणात असेल, साधारणपणे त्याची रेंज आपल्या RO फिल्टरची 90-100च्या आसपास असते आणि सरकारच्या नियमानुसार 300 TDS असणं फार तर फार हे चालू शकतं. पण तोच TDS जर 600-700च्या आसपास असेल तर तुमची किडनी फेल होऊ शकते, किडनी निकामी होऊ शकते, किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर तुमचा TDS त्या पाण्याचा साधारणपणे 600-300च्या वर जात असेल तर तुम्ही काळजी करणं गरजेचं आहे. जर 600च्या वर तुमचा TDS जर गेला तर तुम्ही तेच पाणी फिल्टरमध्ये टाकू शकता आणि फिल्टरमधून त्या ठिकाणी ते पाणी घेऊ शकता. तर अशाच प्रकारची जी माहिती आहे तीच त्या ठिकाणी या संशोधनातून उघड झालेली आहे. माठाच्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही या काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. घेत असताना तो BIS मानांकन असलेल्या स्टँडर्ड कंपनीचा घेतला पाहिजे. उकळत्या पाण्यामध्ये तो माठ त्या ठिकाणी तुम्ही बराच वेळ ठेवला पाहिजे, जेणेकरून त्यातले जीवाणू मरून जातील. आणि शक्यतो जुना माठ न वापरता नवनवीन माठ प्रत्येक वर्षी खरेदी करून धुवूनच मग त्या ठिकाणी वापरला पाहिजे. तर माठाविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.